आमची वसई नावाची एक सामाजिक संस्था आहे, त्याचा मी अध्यक्ष आहे. आमची वसईचे आत्ता कार्यकर्ते आपल्याला मागे दिसत आहेत. आणखीन बाकीचे कार्यकर्ते मशाल यात्रेबरोबर येत आहेत. दोनशे पाच वर्ष धर्मांध पोर्तुगीजांनी वसईवर जुलूम करत करत राज्य केलं आणि नरवीर चिमाजी अप्पा पेशवे यांनी धर्मांध पोर्तुगीजांचं शासन समूळ उखडून काढलं. त्याला आज दोनशे शहाऐंशी वर्ष पूर्ण होत आहेत. दोनशे शहाऐंशीवा हा वसई विजयोत्सव यावेळेस साजरी करण्यात येत आहे. महानगरपालिका स्थापन झाल्यापासून दोन वर्षांनंतर महानगरपालिकेच्या स्तरावर हा वसई विजयोत्सव साजरी करण्यात येत आहे. वसई विजयोत्सव पूर्वापार वसईची जनता, वसईचे देशप्रेमी धर्मप्रेमी नागरिक गेली दोनशे शहाऐंशी वर्ष करतच आहे. पण वेदमूर्ती धनंजय शास्त्री वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिकेचे प्रथम महापौर राजीव पाटीलजी यांनी मनावर घेतलं आणि महानगरपालिकेच्या स्तरावर हा वसई विजयोत्सव भव्य प्रमाणात सुरू केला. तर त्यासाठी महानगरपालिका, महाराष्ट्र सरकारचं पर्यटन विभाग यांचे समस्त वसईकर खूप खूप आभार मानतात. या वसई विजयासाठी आपले एकूण एकवीस हजार मावळे कामी आले. त्यांना श्रद्धांजली म्हणून हा वसई विजयोत्सव साजरी करण्यात येतो. वसईवर विजय मिळवल्यानंतर फक्त हिंदूंनीच नाही तर ज्यांच्यावर अत्याचार झालेले ते नेटिव्ज म्हणजे वसईतच राहणारे पण पोर्तुगीजांनी बाटवलेले अशांनी देखील जल्लोष साजरी केला, कारण आता आम्ही खऱ्या अर्थाने मुक्त झालो. तर या वसई विजयोत्सवात सर्व धर्मीय नागरिक सहभागी होत असतात. चिमाजी अप्पांना कल्याणच्या सुभेदाराने देखील चारशे सैनिक मदत म्हणून दिले होते. त्यामुळे सर्व धर्मीय नागरिक या वसई विजयोत्सवात आनंदोत्साहाने दरवर्षी सहभागी होतात. यावर्षी आचारसंहिता असल्यामुळे या वसई विजयोत्सवाचं स्वरूप महानगरपालिकेने कमी केलेलं आहे. पण मला वाटतं अशा उत्सवांवर आचारसंहितेचा परिणाम पडता कामा नये आणि अशा पद्धतीचे उत्सव आचारसंहिते व्यतिरिक्त आचारसंहिता लक्षात न घेता पार पाडायला हवे, सरकारने तशी परवानगी द्यायला हवी. तर एवढंच सरकारकडे मागणं आहे की जसं आचारसंहिता असल्यावर आपण सण, वार, उत्सव जसे जल्लोषात साजरी करतो, तसाच हा वजय वसई विजयोत्सव आचारसंहिता असो किंवा अन्य काही असो, दरवर्षीप्रमाणे साजरी व्हायला हवा. जय वज्राई, जय चिमाजी. विशेष बाब म्हणजे हा वसईचा जो विजय आहे तो पोर्तुगीज सत्तेविरुद्ध भारतीयांनी मिळवलेला पहिला विजय आहे. तर हे देखील वसई विजयोत्सवाचं फार मोठं महत्त्व आहे. पोर्तुगीज सत्ता, युरोपीय सत्तेविरुद्ध मिळवलेला भारतातला पहिला विजय हा वसईत मिळवला गेला, तो वसई विजयोत्सवाचं एक नाविन्य आहे.